पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते आयर्विन समांतर पुलाचे लोकार्पण. महानगरपालिका क्षेत्रात असणाऱ्या आयर्विन पुलाला समांतर बांधून तयार असलेल्या पुलाचे लोकार्पण उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, नीता केळकर, दिनकर तात्या पाटील, पृथ्वीराज भैया पवार, पृथ्वीराज पाटील, प्रकाश तात्या बिरजे, केदार खाडीलकर, सिद्धार्थ गाडगीळ, विश्वजित पाटील, विशाल पवार यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. सांगली शहरातील वाढत्या वाहतुकीचा ताण कमी होण्यास या पुलामुळे मदत होणार आहे. पुलाची लांबी दोनशे बासष्ट पॉईंट नऊ मीटर आहे. या प्रकल्पासाठी पस्तीस कोटी पन्नास लाख रुपये इतका निधी शासनाकडून मंजूर करण्यात आला आहे. या पुलामुळे आयर्विन पूल परिसरातील वाहतुकीवरील ताण मोठ्या प्रमाणात कमी होणार असून शहरातील उत्तर दक्षिण भागातील संपर्क अधिक सुलभ होईल. सांगलीच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने ही एक महत्त्वाची पायरी ठरणार आहे.
दोन हजार सोळा साली आता जशी गेले दोन तीन महिने प्रचंड अतिवृष्टी झाली, तशा अतिवृष्टीमध्ये रायगड जिल्ह्यातला सावित्री नदीचा पूल कोसळला आणि त्या कोसळताना ब्रिजवर असणारी एक बेचाळीस प्रवाशांची बस वाहून गेली.
हे लाव, बूम लाव पहिला.
त्यावेळेला मी पी डब्ल्यू डी मिनिस्टर होतो आणि माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीसांनी असा आदेश दिला की महाराष्ट्रातले सगळेच असे जे धोकादायक झालेले ब्रिज आहेत त्याचा अभ्यास करा आणि जे लागेल ते पैसे घ्या आणि ते सगळे ब्रिजेस आपल्याला पुन्हा बांधायला लागतील, काही ठिकाणी दुरुस्ती करायला लागतील. माननीय नितीनजी पण त्यावेळेलाही देशाच्या रस्ते विभागाचे मिनिस्टर होते, ते स्वतः आले आणि त्यांच्या डायनॅमिक स्टाईलने त्यांनी डिक्लेअर केलं की हा सावित्री नदीचा पूल तर मी एकशे पासष्ट दिवसात बांधणार. आपल्याला आश्चर्य वाटेल, त्या कॉन्ट्रॅक्टरचा आम्ही तिथे सत्कार केला. एकशे पंचावन्न दिवसामध्ये ब्रिज पूर्ण झाला.
आणि ह्या सगळ्या अशा आयर्विन ब्रिजसारख्या ब्रिजेसचं सर्वे केल्यानंतर लक्षात आलं की याला पर्यायी <clears throat> पूल जो होऊ शकत असेल त्या ब्रिजला डागडुजी करण्यात अर्थ नाही. आणि मग पर्यायी पूल पुलाचा निर्णय झाला. दोन हजार सोळापासून फंड्सची उपलब्धता, कधी टेक्निकल अडचणी, मग सरकार जाणं, मग कोविड, करत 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 तो आत्ता पूर्ण झाला. मधल्या काळात तो सरकार नसताना झाला नाही, याचं कारण तो बहुधा देवेंद्रजींच्या पुन्हा मुख्यमंत्री होण्याच्या काळातच व्हायचा होता. तो पूर्ण झाला आणि आज त्याचं लोकार्पण आम्ही सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, मिरजेचे आमदार आणि ह्या दोघांचेही प्रचंड परिश्रम येत आहे.
अण्णा थोडं मागे.
या दोघांचं एक वैशिष्ट्य आहे की कुठला विषय धरला की सोडतच नाही. आत्ताच आपल्याला माहिती असेल की इस्लामपूरचं ईश्वरपूर करणं, मग ईश्वरपूरचं पूर्ण इस्लामपूर करणं, या विषयातही डायनामिकली काल चार वाजता आचारसंहिता लागणार होती, तीन वाजता फायनली दिल्लीवरून अमितभाईंच्या सहीनंतर त्यांच्या डिपार्टमेंटच्या ऑर्डर, नगरविकासच्या ऑर्डर, कारण एखादा विषय हे दोघे सोडतच नाही. तसा हा मागे लागून लागून लागून, कारण काळाच्या ओघात त्याचा याचा एस्टिमेट वाढला, वाढीव एस्टिमेटही मान्य देवेंद्रजींनी दिला आणि पूर्ण झाला. खूप मोठी सोय होणार आहे. आज ब्रिज पुढे पेठपर्यंत जातो रस्ता, त्याची काय हालत झाली ते आपल्याला माहिती आहे. अक्षरशः मागच्या जन्मी काही पाप केले की असं वाटावं इतका त्रास व्हायचा, पण तोही आता उत्तम झाला. मध्ये एक दोन किलोमीटर पॅच झाला. आत्ताच मी कलेक्टर ऑफिसमध्ये या विषयाची मिटिंग करून आलो. शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना समजावून सांगण्याचा काही विषय आहे आणि गडकरींची ही पण इच्छा आहे किंवा त्यांचं म्हणणं बरोबर असेल तर जे काय करायचं असेल ते करू, परंतु तो दोन किलोमीटरचा पॅच जर पूर्ण झाला तर अक्षरशः हा जो पुण्याला जाण्यासाठीचा पेठ मार्गे रस्ता आहे तो हा बेल्ट आपल्याला खूप जिकिरीचा झाला होता, तो सोपा होईल.